तूर चोरीच्या संशयावरून 4 शेतकऱ्यांना मारहाण करण्यात आली आहे. सांगलीमध्ये हा प्रकार घडलाय. तूर चोरीच्या संशयावरून शेतकऱ्यांना पोलिसांनी मारहाण केल्याची खळबळजनक घटना सांगलीत घडली आहे. मिरजच्या बेगड या गावात हा प्रकार घडलाय. पोलिसांच्या मारहाणीत हरी पाटील या शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. पाटील हे माजी मंत्री कृष्णा मोरे यांचे नातलग असल्याची माहिती आता समोर येते. तूर चोरीच्या संशयावरून 4 शेतकऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. या चौघांना पोलिसांनी बेदम मारहाण केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. दरम्यान मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन समोर संतप्त ग्रामस्थांनी घोषणाबाजी केली आहे.
मला काही या प्रकारात काही माहीत नव्हतं घरच्यांना. त्यानंतर दुपारी 2 वाजता त्यांच्या म्हणण्यानुसार 2 वाजता त्यांना पोलिसांनी बोलवून घेतले, मारहाण केली, रात्रभर पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवलं. त्याच्यानंतर त्यांच्याजवळचे फोन हिसकावून घेण्यात आले. फोन हिसकावून घेऊन सकाळी सकाळी ते आमच्या घरी पोहोचले. त्यानंतर आम्हाला सगळ्या गोष्टीचा उलगडा झाला. काय अटक झाली पाहिजे सर्वांना. ज्यानं केस केली त्यांना कशाच्या आधारे त्यांना अटक केलं, त्यांना कशा करता मारहाण केली त्यांनी.
घर एकदम मध्यम गरीब कुटुंबातले व्यक्ती आहेत. त्यांना मूलबाळ नाही, फक्त त्यांना औषध चालू असं फक्त मुलासाठी ती ट्रीटमेंट तेवढी चालू होती. दुसरं कोणत्याही प्रकारचा आजार नव्हता. धडधाकट व्यक्तिमत्व होतं. आणि त्या पोलिसांच्या त्या ह्याच्याच चौकशी जी रिमांड चालू त्या भीतीपोटीच यांना छातीत दुखलेला आहे आणि त्यापोटी त्यांना हे पुढं मृत्यू सामोरं जावं लागलं. ह्या गोष्टीची सखोल चौकशी व्हावं.
2-3 महिन्याच्या मागं ते चोरीच्या प्रकरणामध्ये त्यांना बोलवून घेतलं होतं. म्हणजे बोलवून काल दुपारी बोलवून घेऊन त्यांना दोघा तिघांना मारहाण करताना रामहरी पाटील हे साईडलाच बसले होते. ते मारहाण करताना ती निर्दोष व्यक्ती होती आणि शांत स्वभावाची व्यक्ती होती. ती मारहाण करताना बघून त्यांना थोडंफार छातीत जळजळल्यानंतर पोलिसांनी त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि ॲडमिट केल्यानंतर रात्रीच्या सुमारास त्यांचा मृत्यू झाला. हा मृत्यू खरोखर दुर्दैवी आहे. एखाद्या चांगल्या व्यक्तीला असा निर्दोष व्यक्तीला मृत्यू येणं आणि.